नमस्कार मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतात आज नवीन कांद्याला काय बाजारभाव निघाले, त्यासोबतच महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे कांदा बाजार भाव, आज महाराष्ट्रात कांदा बाजार भाव वाढले की घटले, त्यासोबतच मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील ज्या बाजार समिती आहेत या बाजार समितीमधले दुपारच्या सत्रात कांदा बाजार भावामध्ये वाढ झाली की घट झाली, या सर्व गोष्टींची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, सुरुवात आपण दक्षिण भारतामधील हैदराबाद या बाजार समितीमधून करणार आहोत. आज मित्रांनो हैदराबादला कर्नूल, जो आंध्र प्रदेश कर्नूलचा नवीन कांदा आहे, इथच्या मित्रांनो आज सर्वाधिक पंच्याहत्तर गाड्यांची आवक आज हैदराबादला दाखल झालेली आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील पंचवीस गाड्या आणि बागलकोट कर्नाटकच्या सुमारे मित्रांनो साठ गाड्यांची आवक आज हैदराबादला दाखल झालेली आहे. मित्रांनो, आज नवीन कांद्याच्या आवकेत मोठी वाढ ही हैदराबादला झालेली आहे. त्यामध्ये मित्रांनो हैदराबादला एखादा लॉट हा चार हजार आठशे रुपयापर्यंत गेला. सुपर बिग साईज कांदा हा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे, मुक्कल कांदा तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे, मीडियम कांदा तीन हजार पाचशे ते चार हजार, गोल्टा कांदा तीन हजार ते तीन हजार चारशे आणि गोल्टी कांदा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयापर्यंत आज हैदराबादला कांद्याला दर हे मिळाले आहेत. मित्रांनो, नवीन कांद्याच्या वाढलेल्या आवकेमुळे आपल्याला बाजारभावात थोडीशी घट ही पाहायला मिळत आहे. त्यासोबत मित्रांनो आपण कर्नूल जो आंध्र प्रदेशच्या पंच्याहत्तर गाड्या दाखल झालेल्या आहेत याला मित्रांनो तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव निघाला. तर तसेच मित्रांनो कर्नाटकचा जो बागलकोटचा कांदा आहे याला कमीत कमी तीन हजार, जास्तीत मित्रांनो चार हजार, जास्तीत जास्त मित्रांनो चार हजार पाचशे आणि सरासरी दर हा चार हजार रुपये एवढा निघाला आहे. यानंतर मित्रांनो आपण महाराष्ट्रातील बाजार समितीमधले कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. महाराष्ट्रात मित्रांनो आज लासूरला लासूर स्टेशनला मित्रांनो कमीत कमी एक हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे साठ तर सरासरी दर हा चार हजार दोनशे ऐंशी रुपयापर्यंत आज निघाला आहे. यानंतर मित्रांनो निफाडला आज दोनशे अठ्याहत्तर कांदा गाड्यांची आवक आहे. माफ करा मित्रांनो, दोनशे अठ्याहत्तर कांदा गाड्यांची आवक ही लासूर स्टेशनला आहे आणि निफाडला आज दोनशे चाळीस कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे अकरा तर सरासरी दर हा चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये एवढा दर निफाडला आज मिळाला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या बाजार समित्यांमध्ये आज आपल्याला कांदा बाजार भाव तेजी ही पाहायला मिळत आहे. त्यामध्ये मित्रांनो जे कारण आहे ते म्हणजे कमी झालेली कांद्याची आवक. यानंतर मित्रांनो विंचूरला आज नव्वद कांदा गाड्यांची सकाळच्या आणि दुपारच्या सत्रामध्ये आवक झालेली आहे, आवकेत घट आहे, ज्यामध्ये कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार सहाशे तीस तर सरासरी दर हे चार हजार तीनशे पन्नास रुपये एवढे निघाले आहेत. यानंतर मित्रांनो लासलगावला दोनशे छप्पन कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी तीन हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे वीस, तर सरासरी दर हे चार हजार पाचशे रुपयापर्यंत आज मिळाले आहेत. लासलगावला पण कांदा बाजारभावात थोडी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे, तर आवकेत घट ही झालेली आहे. यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंतला तीनशे दोन गाड्यांची आवक आहे, कमीत कमी तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त चार हजार आठशे नव्वद, तर सरासरी दर हे चार हजार चारशे रुपये एवढे निघाले आहेत. यानंतर मित्रांनो सायखेडा येथे आज कांदा आवकेत मोठी घट झालेली आहे. सायखेड्याला मित्रांनो एक्क्याण्णव कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त चार हजार पाचशे, तर सरासरी दर हे चार हजार तीनशे पन्नास रुपये एवढे निघाले आहेत. यानंतर मित्रांनो सोलापूरला आज एकशे तीस कांदा गाड्यांची आवक आहे. सोलापूरला कांदा आवकेत घट आहे आणि बाजारभावात आपल्याला प्रचंड वाढ झालेली दिसत आहे. मित्रांनो सोलापूरला आज एक्स्ट्रा सुपर माल हा पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे, कलर क्वालिटी माल चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे आणि जो बिस्कुट कलर कांदा आहे हा तीन हजार पाचशे ते चार हजार चार चारशे रुपयापर्यंत आज सोलापूरला कांदा बाजार भाव निघाले आहे. यानंतर मित्रांनो चांदवड, चांदवडला आज फक्त एकोणचाळीस कांदा गाड्यांची आवक आहे, आवकेत मोठी घट आहे. चांदवडला आज मित्रांनो बाजारभावात वाढ आहे. चांदवडला आज कमीत कमी दोन हजार तीनशे तीन रुपया, त्यानंतर मित्रांनो जास्तीत जास्त चार हजार सातशे सत्तर रुपये, तीन हजार तीनशे पाच रुपये मित्रांनो जास्तीत जास्त चार हजार सातशे सत्तर रुपये, तर सरासरी दर हे चार हजार पाचशे तीस रुपये एवढे चांदवडला निघाले आहे. तर हे होते मित्रांनो दक्षिण भारतातले आणि महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमधले कांदा बाजार भाव. मित्रांनो दक्षिण भारतात कांदा बाजार भावात घट आहे, कारण आवकेत नवीन कांद्याच्या आवकेत प्रचंड वाढ आहे. मात्र आज महाराष्ट्रातल्या प्रमुख बाजार समित्यांमध्ये संपूर्ण बाजार समित्यांमध्ये मित्रांनो आवकेत थोडीशी घट आहे, त्यामुळे आपल्याला बाजारभावात एक मित्रांनो थोडीशी तेजी ही पाहायला मिळत आहे. सोलापूरला चांगल्या प्रकारे तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.